नमस्कार मंडळी, शुभ सकाळ.
अबे टोमॅटो द्या.
सकाळ म्हणजे आता दुपार व्हायला आले. 11 वाजले काय रे? वाजले, गाडी गेली ना काही.
वाजले वाजले.
11 वाजायला आलेत आणि आज प्लॅन असा अचानक ठरला आहे जरा ओढ्यावर जायचं पोहायला आणि जरा छोटीशी पार्टी वगैरे आहे.
काय म्हणतो दरवाजा लावायचा टेबलवर पुढचा रे, पुढचा ना दरवाजा उतारला होता.
आमचं जे लक्ष्मण मामाचं डीमार्टचं दुकान आहे तिथून बरंच काय सामान आणलेलं आहे. आता खात खात पण चाललो आहे. काय कुरकुरे आहेत,
हे बघा.
एका लाया सुरी पण लागेल ना, सुरी सांग.
हे सुरी सुरी
फरसाण घेतलेला आहे. हा कुठून आणलंस?
अरे आमच्याकडे होता ना कालचा.
होय काय, अर्धा किलो फरसाण घेतलेला आहे. हे फरसाण आहे, कुरमुरे आहे, अजून काय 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 आहे, लुक्स आहेत, बरंच काय काय आहे.
अजून लुक्स आहेत.
तर पोहायचं पण आहे, जरा मजा पण करू, छोटीशी पार्टी पण, farsan party. सिद्धूने गाडीच काढली त्यामुळे आपल्याला थोडंसं चालायचं कमी होईल. कापाचीवाडीपर्यंत जाऊया, मग चालत जाऊया पुढे.
हॅलो,
काय म्हणताय?
हां चला,
होय होय होय.
आम्ही चाललो होतो पोहायला.
होय काय?
जरा पोहून येतो.
हा, या या या.
हो हो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती देर मामा की. हे समोर बघताय ना, कापाच्या वाडीतलं मंदिर आहे, आई वाघजाई देवीचं मंदिर. छान असं मंदिर. गावच्या ठिकाणी मंदिराचा जो काही परिसर असतो तो एकदम देखणा असतो, बघण्यासारखा असतो आणि तेवढाच खूप छान वाटतं. म्हणजे तिथे आलात ना की वेगळंच वातावरण असतं. तर आलोच आहे, जरा दर्शन घेऊन जाऊया. तर या बाजूला इकडे आई वाघजाई, निनाई देवी, या बाजूला चव्हाट करीन, तिकडे शिपाई आहेत. या बाजूला इकडे बाजीबाबा, मानाई देवी, इकडे शिपाई आणि बाकी देवदेवता. असं हे छान असं मंदिर, खूप मस्त परिसर आहे. गाभारा वगैरे एकदम छान बनवलेला आहे. आणि अजून पण इकडे भात कापणी चालू आहे बघा, कारण प्रॉब्लेम असा झाला ना, पावसाने वेळच दिला नाही भात कापणीला. तर इकडे भात कापणी अजून चालू आहे आणि ते पूर्ण भात पडलं आहे बघा. ते पडलेला भात आहे ना, कापायला खूप वेळ जातो. मंदिरामध्ये दर्शन झालं आहे, आता ओढ्यावर जाऊया. ओढ्यावर जरा पोहूया, खेकडे वगैरे मिळाले तर खेकडे पकडू, थोडंसं खाऊ पिऊ. घरातून भाकऱ्या पण आणल्यात, फरसाण आणलं आहे, बरंच काय काय. चला आता हे थोड्या दिवसात गवत काढतील, मग मोकळं होईल. आता जायला वाट पण आहे ती कशी आहे बघा.
झाडं लय वाढलंय, होत नाही ना आता.
मेन तेच झालं आहे बघ, हवे उडाले, तो तिथे बसलाय. चला फायनली आता बार वाजवत वाजवत चाललेलं आहे ओढ्यावर. आणि आज म्हणजे गावाला आलेले मेंबरपैकी बंटे आणि साहिल नाही, बंटे आणि साहिल गेलेत आत्याकडे. इकडे हे मेंबर.
नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हां चला बार वाजवत चला, बार वाजवत चला.
हुशारी.
चला ओढ्यावर काय गाडीमुळं आल्यामुळं पटापट जाऊ. लगेच समोर ओढा दिसायला लागलाय. पाणी असेल बऱ्यापैकी कारण पाऊस पडतोय. तर हा जो डोह बघताय ना हा रावणीचा कातळ. तर इथून ॲक्च्युली अंधेरी गाव जवळ आहे. इथून सरळ गेलो ना इथं उतरण करता येतं आपल्याला. किती पाऊस असला ना तर इथून उतरण करतात. म्हणजे बऱ्याच ओढ्यांवरती जागा असतात, त्यातली ही एक ठिकाण जिथून पावसामध्ये पण आपण उतरण करू शकतो आणि पलीकडे जाऊ शकतो. तर हा इथे ढोह खास म्हणजे इथे गणेश विसर्जन होतं आणि हा पाण्यात गेलेला आहे, तो वाजणार नाही.
अरे
<laughs> एक बार फुसका गेलेला आहे.
अरे नाही,
तर आपल्याला इथे नाही थांबायचं आहे, आपल्याला वरती डुबवशाला जायचं आहे.
ते पण अजून लय लय फटाके उरलेत आमचे.
डुबवशामध्ये जाऊन फटाके पण वाजू, जरा पोहू, खाणं पिणं जरा तिकडेच खेकडे वगैरे पण पकडू, काहीतरी करू. चला, पाण्याचा आवाज बघ कसा येतो आहे, म्हणजे असं वाटतंय कधी आलं आहे, गणपतीतनंच वाटतंय. तर आता आपल्याला नदी स्किप करायची होती कारण चिखल आहे अजून बऱ्यापैकी, पाणी पण आहे. तर कुठून तरी शॉर्टकट चाललेत. हां म्हणजे वाट आहे बऱ्यापैकी, वाटत जातात वाटतं इकडून. एक आलेलं, एक सिद्धूच गेला आमचा पाण्यातून.
घोटवाला इथं सांगतोय शिकत
हां गोटवल मोठी आहे रे
धरला नव्हता.
ही बघा, ही गोटवलाची वेल अशी अशी बरोबर ती वाटेवरच असणार, म्हणजे तुम्ही तिला अशी पकडायलाच जाणार आणि माझे काटे आहेत ते लागणार, कधी कधी फाडून टाकते मग ते. आपण अशी पटकन पुढे जातो ना तर ह्या वेलीपासून सावध राहायचं. ही बघा डेंजरस वेल आहे ही. चला, जंगलात कधी पण येत आहे ना तर एक एक हात एक एक पाऊल तुमचं सावकाश टाकायचं, नाहीतर हे बघा असं पकडताना पण विचार करायचा, नेमकं झाड आहे का काय आहे, का काटेरी झाड आहे का काय दुसरंच काय आहे. हा बघा असं लागतं मग. Welcome welcome. हे आमच्या पाण्यातले खिलाडी, ते तिकडे वर कुठं आलास, तिथे यायचं. हां, शांत आणि खळखळ आवाज करत वाहणारा गावाकडचा ओढा. चला परत आपण एक दोन डोहा आहे तिथे. हा खाली आहे तो कर्दीचा वजर, तर तो डोह स्किप करून आता परत ओढ्यात आलेला आहे. त्याच्यावरती डुबवसा आला. तर आता बाजूबाजूने बाजूबाजूने जाऊया. पाणी बऱ्यापैकी वाढलं आहे, कारण दिवाळीची जर माझी व्हिडिओ बघितली असेल तुम्ही तर दिवाळीला ह्याच्याहून अर्ध्याहून अर्धं पाणी होतं. आता मात्र पाणी वाढलं आहे, कारण गेले 10 ते 12 दिवस जो काय पाऊस पडतोय तो तुफान आहे पाऊस. आमचे 4 खिलाडी डायरेक्ट आता डोहावर गेलेत. तर आम्ही म्हटलं एक जरा इथे झिरपी आहे, कड्याची झिरपी, त्या झिरपीतून जरा वरवर जाऊ, खेकडे पकडत पकडत जाऊया. थोडेफार मिळाले तर मिळाले, सुरुवात तर झाले. आता ह्या मीडियम साईजचेच मिळणार. ठीक आहे, पिशवी बघा, डेंजर पिशवी आहे. हो.
चला अर्धा पाऊण तास झाला, बऱ्यापैकी खेकडे मिळाले नाही.
होय.
हे बघा एवढे आहेत. तर हे दाखवू शकत नाही, तुमची पिशवी जरा भारी आहे, ठेवून दे. म्हणजे बऱ्यापैकी मिळाले, मेहनत केलेली काहीतरी मिळालं. चला आता पोरांना जॉईंट होऊया. पुढची जिरपी आहे ती काढत काढत खाली जाऊ. जंगल किती सामसूम आहे, म्हणजे पक्ष्यांचा पण आवाज नाही रे, एवढं सामसूम.
होय.
फक्त खाली ओढा आहे, ते ओढ्याचा आवाज येतोय. खतरनाक आहे. म्हणून एकटं नाही, आता एकटं दुकटं नाही येऊ शकत, रिस्की झालं आहे थोडंसं.
त्या दिवशी यायला नको हवेत आपल्याला. हो.
कारण आमच्याकडे आता प्रॉब्लेम काय ते रानगवे पण भरपूर आहेत. रानगवे आहेत, बिबटे आहे, वाघ आहे, तरस आहे, सगळे प्राणी आहेत.
वाढले प्राणी जास्त.
हां, प्राण्यांची संख्या भरपूर वाढली. आणि पहिल्यांदा काय व्हायचं, एकदा पाऊस गेला की लोकं इकडं पण यायची एवढ्या लांब पण लाकडाला वगैरे. आता काय कोण येत नाही लाकडाला, थोडीफार येतात ती जवळचीच काढतात आणि जातात. खेकडे पकडून झालेत, आता आलेला आहे डुबवशावर. पाणी भरपूर झालं आहे. हे दोन्ही झोत आहेत ना, चांगले व्हायला लागलेत. तर खेकडे किती मिळालेत माहिती आहे का? ते बघा दिसतात का पिशवीत, साधारण ते पिशवी भरून मिळालेत, बऱ्यापैकी मिळाले. हे बघा काय करताय, काय
गेलं तर समाधान झालं ना बस.
वरच आले हो?
हा नाही, खाली उड्या लागलेल्या.
वरच आहो होय काय. तर इकडे आहे ना खास टिफिन वगैरे आहे. हे भाकरी आहे, भाजी आहे, लाया आहेत, इकडे घरगुती फरसाण आहे, विकत आणलेलं फरसाण आहे, कांदा आहे, सगळं आहे. त्याच्यात पण काहीतरी आहे. हे बघा आता हे सगळं कचरा घरात न्यायचा, आतलं खायचं. या दोघांना राहवलं नाही, आले गेले होते फणसवण्यामध्ये. आम्हाला वाटलं येणार नाही तुम्ही, टायमावर आले हो. चला हे फरसाण हो नंतर येऊन फायदा नव्हता, अजून आले टायमात आले.
संपल्यावर आला असता तर काय फायदा नव्हता.
फरसाण कांदा. पावसाळ्यात जसं पाणी असतं ना तसं पाणी झालंय, एकदम भरलाय, लगेच डुबवसा भरला. आता 2-2.5 पुरुष पाणी परत झालं, मध्ये जरा कमी झालेलं, आता वाढलं परत. पाणी एवढं झालं आहे ना यावर्षी, पाणी मला वाटतं फेब्रुवारी मार्चपर्यंत चांगलं राहील, कारण अजून एवढं आहे नोव्हेंबरमध्ये. जरासं उड्या मारलेल्या आहेत, तर खाऊन घेऊ, भूक लागले बरीचशी. बंटीने आले म्हणून बरं झालं.
लय उशीर आले बरं.
हां वेळेमध्ये आला तो एकदम.
मजा रे, मजा मजा मजा.
चटणी आणि भाकरी. इकडे चटणी आहे ना, दिसत आहे चटणी आहे, वाटाणा आहे, भाकरी आहे, इकडे गोडा मसाला पण आहे. हा बघा गोडा मसाला आहे.
मला नको दाखव. हे पण टाक सध्या. काय काय हवंय?
चला पहिला भाकऱ्या खाऊ मग फरसाण खाऊ. फरसाण रेडी होतोय तोपर्यंत.
हे टाकू जराशा. नाही सगळे टाक.
हा बघा आंघोली सोडून आला. हे
नवीन एक जुगाडा काहीतरी आपल्या, कारण पोराने काढला होता,
नवीन जुगाड. हा त्या दिवशी केलेली रेसिपी आहे.
मी नव्हतो त्याच्यामुळे आज माझ्या सवारी गेली नाही.
होऊन जाऊ द्या काहीतरी खत्री.
अरे काय हो? माझ्यावर भाकरी का बसलं कशी भाकरी का?
कांद्यावर भाकरी झाली. मस्त आहे.
गोडा मसाला कुठे आला त्याचा? हा काय मग काय आहे? चटणी आहे.
चटणी आहे.
काय मका नाही.
तर मला वाटतं 4-5 भाकऱ्या खाऊ ना एक एक गाव म्हणजे असं जंगलात आल्यावर ओढ्यावर वगैरे भरपूर भाकरी जाते.
भाकरी चांगले भेटले.
आज एवढ्या भाकऱ्या आहेत प्लस फरसाण आहे, संपल तेवढं सगळं मिळून ते एक किलोच्या वर मटेरियल झालं ना. ॲक्च्युली या सगळ्या प्लॅस्टिकच्या सगळ्या डिश आहेत. खाऊन हे सगळ्यांनी पिशवीत भरा रे, इथं इथं टाका, सगळं घरात घेऊन जाऊया.
हा
जंगलात आल्यावर कचरा करू नका. चला या मंडळी, काय आहे नेमका आयटम काय हा?
काय हे फरसाण लुक्स परत आणि हे काय भडंग, सगळं मिक्स, कांदा टमाटा.
भेळ. हा भडंग बिडंग आहे मिक्स. हा फरसाण मिक्स, फरसाण मिक्स आहे.
हा वाटाणा पण आहे.
हा तर या ओढ्यावर एन्जॉय करायला या. हा खाली बसला निवांत पाण्यामध्येच.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए,
गाना आए ना आए गाना चाहिए, अभंगच नाम चाललेलं आहे बंटीचं.
आए चाहिए, ठंडे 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 पानी से. ओ हो.
कचरा घेतलेला आहे सोबत, थोडासा पोहूया आणि घरी जाऊया. चला आता निघायची तयारी करूया. तुम्ही पण कधी असं जंगलात येताय तर कचरा घरात घेऊन जा. इकडे फक्त आठवणी ठेवा आणि कचरा सोबत घेऊन जायचा घरात. अरे तुझी होते का नाही आंघोळ?
हा जरा असू दे, कलर जाऊ दे, त्यानं म्हणतील आला काला होऊन, आधीच काला हाय झाला मग.
हा होय. हा मुंबईत गोरा होऊन जा, असाच जा ना असाच.
होय होय. हा असं मुंबई लय बरं वाटत म्हणतील आज आला रे, पांढरा पावडर लावून पीठ घेऊन आला, पीठ फॉरेनर म्हणतील.
हा पांढरा झालाय. हा पांढरा होऊन आला, फॉरेनर आला.
हा
चला मंडळी, पोहून झालंय सगळ्यांचं. आता पाऊस येण्याची शक्यता आहे, त्याच्या अगोदर घरी गेलेलं बरं आहे.
चला परत कधी डुबवशावर येऊ आता काय माहिती नाही लवकर. एकदम गावाकडचा नॅचरल पूल. चला आता ओढ्यानेच खाली कापजवाडीपर्यंत चालत जायचं आहे, तिथून मग गाडीने जाऊ. फायनली आता ओढ्यावरून आतल्या रोडला आलेला आहे. तिथे ओढा एकदा येईल, हा मधला शॉर्टकट आहे, वरून वरून जायचं. खाली कर्दीचा वजर, इकडे मोठा डोहा आहे तो, तो तर डुबवशापेक्षा खतरनाक आहे, उंचच्या उंच. खालच्या बाजूला तुम्हाला हां हां इथून पडला की पाण्यात दिसतोय का खाली डोहा, भरपूर मोठा आहे. हा बघा इथून दिसत असेल तुम्हाला, तो समोर आपण वरच्या बाजूस होतो तिथे धबधबा आहे आणि हा पूर्ण डोहा. त्या डोहात जाऊ शकत नाही आपण, तर वरून अशी एक वाट आहे, रिस्की आहे थोडीशी पण ठीक आहे, चांगली आहे, चालू शकतोय अशी वाट आहे. ही बघा बऱ्याच वेळा तुम्हाला मी सांगतो हात पकडताना आरामात पकडते. ह्याला बघा काटे आहेत, दिसतात का, त्याच्यामध्ये चुपचाप पकडू शकतोय. हा बघा कसा धडपडतोय. सावकाश चला सावकाश चला. मित्र सोबत असले ना की असं जंगल वाटा ज्या असतात त्यातून फिरायला पण काय एवढं वाटत नाही, बरं वाटतं. थोडं पोहलं, थोडं काही खाल्लं की एक वेगळा एन्जॉय असतो. आणि या बाजूला इकडे बघा डोहा आहे परत, दिसतोय का, तर आपण बरोबर त्याच्या बाजूने बाजूने चाललो आहे, ते पाण्यात उतरायलाच नको अशी वाट आहे.
तुला लागणार का तुझा?
आणि हा इकडे बंधारा आहे. रात्रीचं खेकड्याला वगैरे आम्ही येतो ना तेव्हा इथे खेकडे बरेचसे मिळतात, मस्त वाटतंय बघायला. चला निघूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
निघा निघा. मोरया.
हो या.
चला बंटी आणि साहिल येत आहेत ॲक्टिव्हवरनं. पुढे आहेत ते, ते काय गेले पुढं. चला मंडळी फायनली घरी आलो आहे. आज पावसाने बऱ्यापैकी आराम केलाय, वाटत तर नाही आहे येईल संध्याकाळपर्यंत, बघूया. त्याचं काय गॅरंटी नाही, जोपर्यंत पूर्ण जात नाही ना तोपर्यंत काय बोलू शकत नाही. भाताची आता शेवट शेवटला जी कापणी झाली त्यातून परत भात आलाय. असाच पाऊस सुरू झाला तर हे भात परत होईल आणि परत कापणी करायला लागेल. <laughs> एवढं काय होणार नाही, जाईल पाऊस आता. पाऊस परत रिमझिम रिमझिम चालू झाला आहे. आणि झालं असं, ॲक्च्युली गाडीने यायचं होतं तर मग छत्रीचं काय मनातच आलं नाही, तर छत्री काय घेऊन आलो नाही. तर आता थोडंसं रिमझिम पावसातच चाललो आहे काकीकडे. पटकन येऊ, चहा वगैरे पिऊ मस्त जरा, कारण बऱ्याच वेळा बघितलं काकीकडे गेलो की काकीकडचा मसाला चहा मजा येते प्यायला. हा पूर्ण जर परिसर बघत असाल ना तर लास्ट ट्रिपमध्ये इकडे सगळी भातं होती, भात कापणी चालू होती किंवा कापायचं बाकी होतं. आता पूर्ण बघा मोकळं झालं आहे. इकडे आपली ही नाचणी आहे, तर नाचणीची कणसं आहेत ना ते आईने त्या दिवशी आई आणि एक दोन माणसं केलेली, तर कणसं घरात गेलेली आहेत. हे फक्त आपल्याला कापून टाकायचं आहे. हे दिसतंय का, तर हे म्हणजे वेस्टेज आहे. तर असं सध्या <laughs> शेतीतलं वातावरण आहे आपल्या. वरच्या भागातलं पण दाखवतो. इकडे या बाजूला जर बघाल ना तर इकडे वरती आईने कापून टाकलं आहे, कारण नाचणी जशी खाली होती ना तशी वरती पण होती, तर ती कापून टाकले आणि मोकळं झालं आहे पूर्ण वातावरण. हे बघा. तर या बाजूला इकडे कलमं आपली दोन आहेत, ही बघा इकडे कलमं आहेत आणि त्या बाजूला तिकडे नारळ आहेत. इकडे 5-6 नारळ आहेत जे आपण गेल्या वर्षी आणि यावर्षी लावले आहेत. हे बघा एक कलम आहे आणि या बाजूला इकडे हळद आहे अजून, ती हळद उंदीर लागलाय बहुतेक. हे बघा उंदराचं बिल दिसतंय. तर हळद पण ॲक्च्युली पूर्ण ही सुकली ना की काढतात, तर ती पण काढायची आहे. या बाजूला आपलं हे दुसरं कलम. असं छान असं वातावरण झालं आहे गावाकडचं. तर पूर्ण हे चकाचक करायचं आहे, जसं ही वरचा भाग दिसतोय ना तसं खालचा भाग पण चकाचक लवकरात लवकर होईल. आणि यावर्षी आपण बिया टाकल्या होत्या, जर माझ्या कोणी व्हिडिओ बघितले असतील तर या कोकमच्या बिया टाकल्या होत्या, तर त्याला कोकम चांगले आलेत. 1 2 3 4 आणि 5, 5 ठिकाणी आपण बिया टाकल्या होत्या, बऱ्यापैकी टाकल्या होत्या, म्हणजे 10-10 15-15 बिया टाकल्या होत्या. तर त्या बियांमधून रोपं आलेत बाहेर, तर मस्त वाटते. कारण कसं आहे, 2 वर्षापासून आपण ट्राय करत होतो, रोपं आणून लावत होतो, पण ती रोपं काय होत नव्हती. तर यावेळेस म्हटलं बियाच टाकूया, तर बिया टाकल्यात आणि त्याला चांगली रोपं आलेत. आता हे जगवायचं काम आपलं. पाऊस बघा परत चालू झाला. चला पटापट काकीकडे जाऊया. पाऊस म्हणजे यावर्षी काय समजतच नाही, जातच नाही आहे. शेतात गेलेलो तर भिजायला झालं, पण मस्त वाटतंय. आपल्या शेतात अशी काही डेव्हलपमेंट होते ना. आता कसं आहे, आपले ते कलम आहे म्हणजे आंबा आहे, त्यानंतर कोकम आहेत, नारळाची झाडं आहेत आणि बाकी आता बघूया हळूहळू झाडं लावूया. पाऊस आलाय बऱ्यापैकी. आई काकीकडेच होती मगाशी, तर म्हणाली घरी तर आहेत, तर म्हटलं जरा जाऊन येतो. काकीने पण आजूबाजूचा परिसर आता चकाचक करायला सुरुवात केली. इकडचं वाक्य आहे, इकडचं झालं आहे. इकडे साहिल फटाके वाजवतोय. ओके का हो? हा हो, काकीने खास उपमा केलाय बघा, वेळेवर आलो एकदम. काय काकी पाऊस आहे भरपूर?
हा, म्हणून गरम गरम उपमा बनवलाय.
हां हा, नाश्त्यामध्ये लगेच. आई होती आज वाटतं, किती वेळ होती?
होती तरी दुपारी आलेली.
<laughs> ना बराच वेळ. मी आपलं वाट बघतोय वाट बघतोय, मग आली.
<laughs>
तिला सांगितलं 5 मिनिटं थांब.
होय ना, आई मध्ये राहा राहा म्हणत होती.
होय, आणि मग म्हणता कसं नाही ना राहत, मग थांब तरी.
<laughs> हा.
ती म्हणते नको जाता.
होय ना,
अगं म्हटलं राहास तू, जावंच नको मग.
काय आणि काय असो, या नाश्ता करायला, मग चहा पिऊ. तात्यानो कधीचा पाऊस? अगोदरचा पाऊस? होय, भात आपली कशी तरी घरात आली नाही.
ए बाई, त्या टीव्ही नको, गरम गरम खा.
हा, बाकीच्या घराकडे आलो तेवढ्यात म्हणून बरं झालं. पाऊस बघ केवढा आलाय, मला वाटलं येणार नाही आता, शांत झाला होता पण आला पाऊस. चला नाश्त्यानंतर चहा प्यायला या. मनी चहा पिते? होय मनी, ये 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 ये.
म्हणून देस, म्हणून देस.
चला 6 वाजून 15 मिनटं झालेत, काळोख पडलाय. चला घरात जाऊया, फ्रेश वगैरे मस्त होऊ आणि मग जरा परत फटाके वगैरे वाजवायला जाऊया. आता काय सगळी पोरं आलेत ना, तर दुकानाकडे धमाल असेल.